एकदा नारद मुनी भगवान विष्णूकडे जाऊन त्यांनी परमेश्वराला असा प्रश्न विचारला की तुमचा आवडता भक्त कोण आहे? यावर भगवान विष्णू असं म्हणाले की अमक्या एका गावामध्ये एक शेतकरी आहे, तो माझा सगळ्यात जास्त आवडता भक्त आहे. नारद मुनीला आश्चर्य वाटलं की आपण 24 तास रात्रंदिवस वर्षाचे 12 महिने नारायण नारायण म्हणत आपण देवाचं नाव घेत फिरत असतो, तरी नारायणाला मी नाही आवडत आणि कुणीतरी एक कुठला शेतकरी आवडतो. यामुळं नारदाला असं वाटलं की हा शेतकरी असं विशेष काय करतो, आपण जरा बघू. आणि मग तो त्याच्या घरासमोर जाऊन सूक्ष्म रूपानं राहू लागला आणि बघू लागला ह्या शेतकऱ्याचा रोज दिनचर्या काय आहे. तर शेतकरी सकाळी उठायचा, स्नान करून न्याहारी करून आपल्या शेताच्या कामावर जायचं, दिवसभर शेतात थांबायचं, दुपारी जेवण करायचं, तिथंच घंटाभर आराम करायचा, पुन्हा संध्याकाळपर्यंत काम करायचं, गुराढोरांना चारा घालायचा आणि घरी येऊन पुन्हा जेवण करून झोपताना पुन्हा एकदा पाया पडायचं. म्हणजे सकाळी एकदा पाया पडून जायचं आणि संध्याकाळी एकदा पाया पडायचं. एक वर्षभर नारद मुनी त्याच्या घरासमोर थांबत होते आणि पाहत होते की हा काही वेगळी पूजा करतोय का, नारायण कशामुळं खुश आहे, भगवान विष्णू कशामुळं खुश आहे त्याच्यावर. पण त्या शेतकऱ्याचा एक कलमी कार्यक्रम. शेवटी नारद मुनी पुन्हा जाऊन भगवान विष्णूला असं म्हणाले की भगवान, तो तर काहीच करत नाही, पूजा करत नाही, काही कुठलं नाव घेत नाही तुमचं, आणि तो कसं काय तुमचा आवडता शिष्य आहे, आवडता भक्त आहे. भगवान विष्णू असं म्हणाले की मी तुला नंतर सांगतो. आणि काही काळाने भगवान विष्णूंनी नारदांना बोलावून घेतलं. त्याच्या हातामध्ये तेलानं भरलेला एक कटोरा दिला आणि सांगितलं की एक पृथ्वी प्रदक्षिणा करून ये. पृथ्वी प्रदक्षिणा करताना एक गोष्ट लक्षात ठेव की या तेलाचा एक थेंब जरी खाली पडला तर पृथ्वी भस्मसात होईल. त्यामुळं तू अतिशय काळजीपूर्वक ह्या तेलाकडं आणि ह्या कटोऱ्याकडं लक्ष देऊन पृथ्वीची प्रदक्षिणा कर. नारद मुनींनी पूर्ण प्रदक्षिणा मारली. ते वापस येऊन भगवान विष्णूला म्हणाले, भगवान, एक थेंबसुद्धा मी पृथ्वीवर पडू दिला नाही. भगवान विष्णूंनी पटकन विचारलं, नारदा, माझं नाव कितीदा घेतलास? तर नारद मुनी म्हणाले, तेल न सांडण्यासाठी आणि कटोरा हलू नये म्हणून माझं पूर्ण लक्ष त्या तेल आणि कटोऱ्याकडे असल्यामुळे मी तुमचं नाव घेतलं नाही. भगवान विष्णू म्हणाले, शेतकऱ्याला मी काम दिले अन्नधान्य पिकवायचं आणि पृथ्वीवरच्या लोकांच्या मुखी घास घालायचं. तो शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करून दोन वेळेस सकाळी आणि संध्याकाळी माझ्या पाया पडतो, माझं नाव घेतो. तू मात्र रिकामा वेळ असताना नारायण नारायण म्हणतो, परंतु जेव्हा तुला काम सांगतो तेव्हा तू एकदाही नाव घेत नाही. कथेचा बोध असा आहे की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे वाटणीला आलेलं काम आहे जीवनामध्ये, ते काम आपण प्रामाणिकपणानं करत असताना जेवढं शक्य आहे तेवढं ईश्वराचं नाव घ्यावं. परंतु कायम रिकामं राहून ईश्वराचं नाव करून 24 तास तेच करणं हे काही खऱ्या अर्थानं भक्ताचं लक्षण नाही. भगवान विष्णूंनी सांगितलं आहे की आपलं काम करत करत त्या कामामध्येच देवाचं अधिष्ठान असावं, माझं अधिष्ठान असावं, तोच खरा भक्त जो आपलं काम प्रामाणिकपणाने करतो. धन्यवाद. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. तर अशा नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी aaplamann youtube चॅनलला भेट द्या. कमेंट बॉक्सवर जाऊन आपल्या कमेंट त्या ठिकाणी नोंदवा. धन्यवाद.